नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर एक लसावी मसावीचा प्रश्न आहे, तर तो पहा. अशी लहानात लहान संख्या शोधा की जिला पाच, बारा व पंधरा यांनी भाग दिल्यास प्रत्येक वेळी बाकी किती उरते? चार उरते. तर मुलांनो काय करायचं, अगोदर ह्या ज्या तुमच्या तीन दिलेल्या संख्या आहेत त्यांचा आपल्याला काय करायचं आहे, लसावी काढून घ्यायचा आहे. का? कारण प्रश्नामध्ये अशी लहानात लहान संख्या म्हटलंय, लहानात लहान संख्या असेल तर त्याचा लसावी काढायचा असतो. तर मुलांनो पहा, आता ह्या तिन्ही संख्या कुणाच्या पाड्यामध्ये आहेत का? नाही. तर बारा आणि पंधरा ह्या संख्या तीनच्या पाड्यामध्ये आहेत, आपण त्याला तीनने भाग देऊन घेऊ. तीन चौक बारा आणि तीन पाचे पंधरा. पाचला तीनने भाग जात नसल्यामुळं त्याला जशीच्या तसं लिहून घ्यायचंय. त्यानंतर मुलांनो पाच आणि पाच या पाचच्या पाड्यामध्ये आहेत म्हणून पाच एक पाच आणि पाच एक पाच, पाचने चारला भाग जात नसल्यामुळं तो जसे तसा काय करायचा, लिहून घ्यायचा आहे. आता एकटाच अवयव राहिलाय, एकट्याला भाग द्यायचा नाहीये, म्हणजे यांचा लसावी आपल्याला मुलांना मिळेल तो म्हणजे ह्या सगळ्यांचा काय करायचा आहे, गुणाकार करायचा आहे. तीन गुणिले पाच गुणिले चार, ह्या एक नाही घेतला तरी चालेल, ठीक आहे. तर मग तीन पाचे पंधरा आणि पंधरा चौक साठ, म्हणजे ह्या तीन संख्यांचा लसावी आपल्याला किती मिळाला आहे, साठ मिळालेला आहे. प्रश्न असा आहे मुलांनो की ती लहानात लहान संख्या तुम्हाला विचारलेली आहे, तर मग ती संख्या बरोबर तर काय करायचं, आपला जो लसावी आलेला आहे तो जशीच्या तसा लिहून घ्या आणि त्याच्यामध्ये यांनी काय म्हटलंय की भाग दिल्यानंतर प्रत्येक बाकी चार उरते, म्हणजे ही जी बाकी उरलेली आहे ती फक्त याच्यामध्ये काय करायची, मिळवायची आहे. म्हणजे साठ आणि चार हे झाले चौसष्ट. म्हणजे मुलांनो अशी लहानात लहान संख्या जी आपल्याला विचारली होती ती किती आहे, चौसष्ट आहे. धन्यवाद.